आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जगा आणि जगू द्या असा शांतीचा संदेश जगाला देणाऱ्या भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त पिंपळगाव शहरामध्ये जैन बांधवांकडून शोभायात्रा काढण्यात आली. जैन स्थानकात नमोकार महामंत्राच्या गजरात भगवान महावीरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते अहिंसा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. जगात शांतता राहू दे असा संदेश यावेळी जैन समाज बांधवांनी दिला. जैन स्थानकापासून निफाड फाट्यापर्यंत काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये उंट, घोडे लक्षवेधी ठरले. आमदार दिलीप बनकर, सरपंच भास्करराव बनकर, भाजपचे सतीश मोरे, बापू पाटील, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी जैन मिरवणुकीत सहभाग घेऊन जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जैन श्रावक संघाचे संघपती मनोज मुथा, शांतीलाल चोरडिया, प्रमोद भाटेवार, राजेंद्र सोनी, सुभाष धाडीवाल, रवी चंडालिया, विपुल पारख, बन्सीलाल छाजेड, फुलचंद पिपाडा, कमलेश पगारिया, योगेश भटेवरा, संदेश सोळंकी, विजय पारख, शीतल धाडीवाल, दिनेश बोरा, वर्धमान बाफना, सचिन धाडीवाल, शुभम धाडीवाल, उमेश छाजेड, दीपक साखला यांसह स्वर्गीय सुवालाल धाडीवाल मंडळ व सकल जैन युवा ग्रुपचे सदस्य आदी उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.